नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील कामशेत ग्रामपंचायत हद्दीतील पंचशील कॉलनीमध्ये 1.5 महिन्यापूर्वी हे गटार खोदून ठेवलेले आहे. नुकतीच पावसाला सुरुवात झालेली आहे. 20 मे 2025 रोजी जबरदस्त पाऊस झाला. पाऊस झाल्यानंतर ह्या नागरिकांचं हे गटार 1.5 महिन्यापासून खोदल्यानंतर मोठ्या प्रमाणात पाणी साठलं होतं आणि नागरिकांची गैरसोय झाली होती. या गटार खोदल्यामुळं नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. दिवसा या ठिकाणी मच्छर चावा घेतात, तर हे गटार लवकरात लवकर दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडनं होत आहे. काय नाव तुमचं, काय सांगाल?
मी सोनल राणे. आम्ही पंचशील कॉलनीमध्ये राहतो. हे 1.5 महिने झाले गटार खोदून ठेवलंय आणि त्याच्यात बोलले की मोठे पाईप टाकून देऊ आणि 3 दिवसात ते काम करू असं सांगितलं. आज 1.5 महिना झालाय, पण हे काम अजून तसंच केलंय, तसंच राहिलंय.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय अडचणी निर्माण होतात?
मी पूनम दळवी. 1.5 महिना झाला आम्ही आमदारांकडे गेलो होतो. आमदारांनी सांगितलं की एका आठवड्यामध्ये काम होईल, पण ते काम अजूनपर्यंत काही झालेलं नाहीये. आमच्या घरात ह्या पावसामुळं साप निघतात आहेत, किडे मकोडे निघतात आहेत, त्यामुळे आम्हाला खूप त्रास होतोय. मच्छर तर दिवसभर असतात आमच्या इथं, खूप त्रास होतोय त्यामुळे.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
आरती काजळे. काही बोलू?
काय म्हणजे काय अडचण काय आहे इथली? हे बघा, हे गटार खोदलेलं आहे, त्यामुळे काय अडचणी होतात?
ते मच्छर वगैरे खूप प्रॉब्लेम होते आम्हाला, वास पण येतो खूप. आणि 1.5 महिना झाला त्यांनी खोदलेलं आणि ते बोलले होते आम्ही करतो लवकरच, नाही का, त्यांनी काही केलंच नाही अजून.
आणि तुम्ही बघसाल तर येताना फोर व्हीलर तर खूप लांब राहिली, येताना सिंगल माणूस सुद्धा व्यवस्थित येऊ शकत नाही इथं.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगाल?
मंदाकिनी दळवी. आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार गटाराचं आणि रस्त्याचं सांगितलं. आम्ही ग्रामपंचायतीने आमचं काही मनावर घेतलेलं नाहीये आणि आमदार साहेबांकडे गेल्यावर त्यांनी आम्हाला सांगितलं की 8 दिवसात तुमचं हे काम होईल, पण ते आजपर्यंत 1.5-2 महिने व्हायला आले. आमच्याकडे मच्छर, किडे मकोडे, साप हे ते निघतात, पण ते काय अजून काम मनावर कोणी घेतलेलं नाहीये.
काय नाव तुमचं, काय सांगाल?
पाणी, हा पाणी पण आम्हाला 4 दिवसातून पाणी येते एकदा, ते पण रोज नाहीच आहे. रस्त्याची पण सोय नाहीच आहे आम्हाला, कचऱ्याची पण सोय नाही आम्हाला मेन. आणि 2 वर्ष झालं गटर पण साफ करायला कोण आलेलं नाही आतापर्यंत.
तर
पावसाळ्यात हे गटार ओव्हरफ्लो होऊन अक्षरशः घरात पाणी घुसले आमच्या. 2 वर्षापूर्वी फुल ओव्हरफ्लो होता आणि अख्खं घरात पाणी संपतं. आणि हे मग नागरिकांच्या आरोग्यासाठी खिलवाड करतात ना हे लोक.
तर कामशेत ग्रामपंचायतीकडनं या गटाराकडं दुर्लक्ष होत असल्याचं ग्रामस्थ आरोप करत आहेत.
तर पावसाळा सुरू होण्या अगोदर जे सांडपाण्याचा निचरा होणारी जी गटारं आहेत, ह्या गटाराची कामं त्वरित केली पाहिजे. आणि जर तुम्हाला काम करताना उशीर होत असेल तर आहे ती गटार व्यवस्था तोडल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी जाते आणि दिवसा या ठिकाणी मच्छर जे आहेत ते चावा घेतात. तर बघूयात ग्रामपंचायतीच्या वतीनं हे 1.5 महिन्यापूर्वी खोदून ठेवलेलं गटार केव्हा दुरुस्त होतंय याकडे नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
तिकडचं पण बघा.
तर ही अशा पद्धतीची ही गटार व्यवस्था आहे आणि ही गटार एकतर अरुंद रस्ते आहेत, गटार खोदून ठेवल्यामुळं नागरिकांना या ठिकाणी चालताही येत नाही.
रस्त्याने यायची पण सोय नाही पुढे.
अजून पुढे बघा तुम्ही मग.
तुम्ही आता आले ना त्या
तर नागरिकांना पायी या ठिकाणी जाण्या येण्यासाठी रस्ता होता, पण खोदकामामुळे नागरिकांना चालता येत नाहीये.
तुम्ही आता आले ना त्या रोडला पूर्ण रस्ता म्हणजे अजिबातच नाही, खूप त्रास होतो यायला जायला.
बघा आता पुढे अक्षरशः 8 दिवसापूर्वी निघालेला.
योग्य सांडपाण्याचं नियोजन नसल्यामुळे या ठिकाणी खोदकाम करण्यात आलेलं आहे. नागरिकांना चालताही येत नाही अशी परिस्थिती झालेली आहे. तर ग्रामपंचायतीच्या वतीनं त्वरित या ठिकाणी रस्ता आणि सांडपाण्याच्या गटारीची कामं पूर्ण करण्याची नागरिकांची मागणी आहे.
मी तुम्हाला एक 2 वर्षापूर्वीचा किस्सा सांगू इच्छित आहे. माझी आजी आजारी होती तेव्हा खूप लास्ट स्टेजला होती, तेव्हा तिला रस्ता नसल्यामुळे आम्हाला हॉस्पिटलला खूप न्यायला उशीर झाला. त्याच दिवशी ती एक्सपायर झाली. आम्हाला गाडी रस्त्या घरापर्यंत आली असती तर तिला आम्ही लवकर हॉस्पिटलमध्ये पोहोचवू शकलो असतो.
तर या नागरिकांच्या अडचणी आहेत. ग्रामपंचायतीच्या वतीनं प्रत्येक नागरिकांना सांगून थोडे रस्ते केले पाहिजे, सांडपाण्याचा निचरा होणारी गटारं त्वरित केली पाहिजे. ही गटारं नसल्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झालेला आहे. तर MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.